श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं खामगावात श्री दत्त जयंती साजरी. खामगाव शहरातील सतीफैल भागात श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी 14 डिसेंबर शनिवार रोजी मंडळाचे एकनिष्ठ सदस्या स्वर्गीय प्रमिलाबाई देशमुख यांच्या घरी संध्याकाळी श्री दत्त जयंती उत्साहात साजरी केली. सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 24 वर्षांपासून अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे सुरू आहेत. संध्याकाळी 5 वाजता श्री सद्गुरू एकनाथ महाराज श्री दत्त भगवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर भजन, नामस्मरण, सद्गुरू स्तोत्राचं पठण, महाआरती करून महाप्रसाद खिचडी वाटप करण्यात आली. यावेळी माजी नगर अध्यक्ष गणेश माने, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुगाळे, दिलीप झापर्डे, किशोर अतकरे, अरुण कडवरकर, विनोद देशमुख, लालाजी सांगळे यासह मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.